अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपाद श्रीवल्लभ श्रीमन्नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. नमस्कार. आपल्या सगळ्यांचे श्रीनाथ सत्संग परिवार या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपण दत्त जयंतीच्या विशेष पर्व काळामध्ये भगवान दत्तात्रयांच्या म्हणजेच स्वामी महाराजांच्या श्री गुरुचरित्रामध्ये आलेल्या ज्या पावन लीला आहेत त्या पावन लीलेंचं वर्णन म्हणजे गुरुचरित्रामध्ये आलेल्या ज्या लीला आहेत त्या लीलेचं वर्णन आपण त्या ठिकाणी यथाशक्ती त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि आपण जर पहिले भाग जर बघितले नसतील तर ते पहिले भाग अवश्य बघा, म्हणजे आपल्याला पुढच्या भागाची संगती त्या ठिकाणी लागेल. तर अशा पद्धतीनं सिद्धमुनी आणि नामधारक यांच्यातला जो संवाद आहे तो संवाद म्हणजे श्री गुरुचरित्र त्या ठिकाणी आहे. आणि ह्या dattajayantiच्या पर्व काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गुरुचरित्राची पारायणे त्या ठिकाणी होत असतात. आणि गुरुचरित्राचं जे पारायण आहे तर हे पारायण त्या ठिकाणी सात दिवसाचं पारायण त्या ठिकाणी असतं. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे dattajayantiच्या पर्व काळामध्ये भगवान दत्तात्रयांचा जन्मोत्सव साजरा केल्याच्या नंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी तो उपवास ते पारणं त्या ठिकाणी करायचं असतं. ज्या पद्धतीने आपण एकादशीचं व्रत करतो, जन्माष्टमी करतो, रामनवमी करतो, ही जी काही व्रतं आहेत हे व्रत म्हणजे पूर्ण दिवस त्या ठिकाणी जयंतीचा जो उपवास आहे पूर्ण दिवस करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी त्याचं पारणं त्या ठिकाणी करायचं आहे. आणि म्हणून दत्त भगवान दत्तात्रयांचा दुपारी जन्म झाला आणि दुपारीच उपवास सोडायचा याला शास्त्राधार कोणताही नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे आपण जे काही करतो आहोत ते कृपा आपल्याला संपादित त्या ठिकाणी होणार नाही. आणि म्हणून ही गुरुचरित्राचं जे महत्त्व आहे त्या महत्त्वाचं आपण त्या ठिकाणी बघतो आहोत. महत्त्वाचं म्हणजे सिद्धमुनी आणि नामधारक यांच्यामधला जो संवाद गुरुचरित्र, त्या गुरुचरित्रातला महत्त्वाचे जे काही भाग आहेत त्या भागांमध्ये विशेष भाग एक आलाय आणि तो भाग म्हणजे श्रीपाद श्री वल्लभांच्या जन्मचरित्राचा. तर पिठापूर जे क्षेत्र आहे त्या पिठापूर तीर्थक्षेत्रावर आपळराज आणि त्यांची धर्मपत्नी सुमती त्या ठिकाणी राहत होते. अत्यंत धर्मपरायण आपळराज आणि त्यांची धर्मपत्नी पतिपरायण असलेली धर्मपत्नी. नेहमी आपण लक्षात घेतलं पाहिजे, जो धर्मपरायण आहे किंवा ज्या ठिकाणी सदोदित धर्माचं आचरण होतं त्या ठिकाणी भगवंत जात असतात हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून धर्माच्या आचरणाला जास्त महत्त्व आहे. ह्या सगळ्या चरित्रांमध्ये एक महत्त्वाची बाब आपल्या लक्षात येते.
किंवा तुम्ही कोणताही ग्रंथ उघडून बघा, एखादे संत महात्मे ज्या घरामध्ये गेलेले आहेत ते घर पुण्य आणि पावन त्या ठिकाणी आहे. पुण्य पावन म्हणजे धर्माचं पालन करणारा आहे आणि म्हणून जो धर्माचं पालन करतो किंवा धर्मशास्त्रानं जसं आपल्याला श्रुती आणि स्मृतीनं सांगितलेलं आहे त्यानुसार आपलं नित्य दैनंदिन काम जो करतो, आपली आचारसंहिता जो बनवतो आणि धर्मानं जो वागतो त्याच्याकडे भगवान प्रभू परमात्मा येतात, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून त्या ठिकाणी ही धर्मपरायणता होते आणि आफळराज आणि ही सुमती त्या ठिकाणी अत्यंत सुखी संसार करतायत. आणि सुखी संसार करत असताना त्या ठिकाणी पितृपक्ष पंधरवाडा आणि अमावस्या तिथी आणि अमावस्येच्या तिथीच्या दिवशी त्यांच्या घरी श्राद्ध पूजा होती. आणि श्राद्ध पूजा चालू असताना श्राद्ध पूजेचा नियम असा आहे की जोपर्यंत घरातलं श्राद्ध होत नाही तोपर्यंत जेवायला कुणालाही देऊ नये किंवा त्या दिवशीचं जे अन्न आहे ते बाहेर देऊ नये अशी शास्त्र मर्यादा आहे. पण त्यांच्या प्रारब्ध योगानं त्या ठिकाणी भगवान दत्तात्रयांची स्वारी त्यांच्या दारावर आली आणि दारावर आल्याबरोबर भगवान दत्तात्रयांनी माध्यान्ह वेळेला त्यांच्याकडे भिक्षे भिक्षा मागितली आणि भिक्षा मागितल्याबरोबर सुमती आई साहेबांनी कोणताही विचार न करता त्या भगवंताच्या स्वरूपाकडे बघितलं. तेजपुंज महात्मा आज माध्यान्ह काळाला त्या ठिकाणी आलेला आहे आणि आपलं कर्तव्य आहे की आपण त्याला त्या ठिकाणी काहीतरी दिलं पाहिजे, कारण आपली जी परंपरा आहे ती अतिथी देवो भव अशी परंपरा त्या ठिकाणी आहे. माध्यान्ह समयाला आलेला एखादा अतिथी हा भगवत स्वरूप असतो अशी आपली भावना आहे. भावनेपेक्षा ते तो असतो म्हणजे असतोच, त्याच्या मुखामध्ये त्या ठिकाणी दोन घास घालणं हे आपलं कर्तव्य आहे. तर ह्या नियमाला अनुसरून त्यांनी भगवान दत्तात्रयांच्या झोळीमध्ये, त्या अक्षय झोळीमध्ये त्या ठिकाणी त्यांनी ते दान दिलं आणि दान दिल्याबरोबर त्यांनी अंतःकरणपूर्वक भगवान दत्तात्रयांना नमस्कार केला. नमस्कार केल्याबरोबर भगवान दत्तात्रय प्रसन्न झाले आणि प्रसन्न झाल्याच्या नंतर त्यांनी त्यांना विचारलं, तुमच्या घरी श्राद्धाधिक कर्म आहे आणि श्राद्धाधिक कर्म न होता तुम्ही मला भिक्षा वाढली, त्याच्यामुळे मी तुम्हाला त्या ठिकाणी प्रसन्न आहे, तुमचा भाव त्या ठिकाणी शुद्ध आहे, तुम्ही मला माझ्याकडे काहीतरी मागून घ्या. त्यावेळेला त्या सुमती आई साहेबांनी भगवान दत्तात्रयाकडे सांगितलं की तुम्ही मला आई म्हटलेला आहात म्हणून मला आई पण द्या, म्हणजेच तुमच्यासारखा ज्ञानी म्हणजे तुमच्यासारखा ज्ञानी मला पुत्र हवा त्या ठिकाणी. भगवान दत्तात्रयांनी विचारलं की माझ्यासारखा ज्ञानी म्हणजे मीच आहे, माझ्यासारखं दुसरं कोणी नाही, म्हणून मीच तुमच्या ठिकाणी पुढील अवतार कार्य लक्षात घेऊन त्या ठिकाणी त्यांनी अवताराला येण्याचं ठरवलं. आता लक्षात घ्या, भगवान अवतार कशासाठी घेतो, तर आपण नेहमी देव अवताराला येतो कशासाठी? जड जीव जन सगळ्यांचा उद्धार करण्याकरता अवताराला त्या ठिकाणी धर्माची संस्थापना करण्याकरता. आणि त्या ठिकाणी कुणीतरी एक लक्षात ठेवा, कुणीतरी एखादा महात्मा, कुणीतरी एखादा मनुष्य असा असतो की त्याच्या पाठीमागे सगळे लोक चालत असतात. आणि असा जो व्यक्ती म्हणजे समाजाला दिशा देणारा जो व्यक्ती असतो त्याच्याकडे संपूर्ण जगाचे डोळे लागलेले असतात. आणि म्हणून भगवान दत्तात्रय अवतीर्ण होतात. कशासाठी अवतीर्ण होतात? तर अवतीर्ण होतात ते सगळ्यांचा उद्धार करण्याकरता. आणि म्हणून पुढे अवतार कार्य लक्षात घेऊन भगवान दत्तात्रय यांनी सुमती आई साहेबांना आशीर्वाद दिला की मी तुमच्या पोटी त्या ठिकाणी जन्म घेईन. आणि मग अशा पद्धतीनं सगळी झालेली घटना त्यांनी आपल्या पतिदेवांना सांगितली. त्यांना सुद्धा खूप आनंद वाटला. तिने सांगितलं की मला क्षमा करा म्हणे, घरात श्राद्ध चालू होतं तरी पण मी भिक्षा त्यांना वाढली. पण आपण राज म्हणाले काही हरकत नाही, अगं उलट तो साक्षात भगवान दत्तात्रयांना त्या ठिकाणी भिक्षा घातली, त्याच्यामुळे आपली सगळी जी पित्र आहेत ती सगळी तृप्त झालेली आहे. आणि म्हणून अत्यंत आनंद त्या ठिकाणी त्यांना झाला. आणि आनंद झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी पुढे भगवान दत्तात्रेयांनी ह्या दंपतीच्या पोटी त्या ठिकाणी अवतार धारण केला. भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी त्या ठिकाणी त्यांनी अवतार श्रीपाद अवतार धारण केला पिठापूर तीर्थक्षेत्रावर. आणि मग अवतार धारण केल्याच्या नंतर त्यांच्या माता पित्यांनी त्यांचं नाव श्रीपाद त्या ठिकाणी ठेवलं. आणि श्रीपाद ठेवल्याच्या नंतर हळूहळू श्रीपाद मोठे व्हायला लागले, अष्टवर्षाचे झाले, मौंजी बंधन झालं, उपनयन संस्कार झाले. आणि उपनयन संस्कार झाल्याच्या नंतर मुखातच त्यांच्या चारही वेद होते आणि खड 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 वेदशास्त्र सगळं तर्क न्याय सगळं ते लोकांसमोर आश्चर्यकारक रूपानं त्या ठिकाणी ते त्याचं पठन करू लागले. सगळ्यांना आश्चर्य वाटावं असं. आणि म्हणून सगळ्यांना आश्चर्य वाटावं असं पठन करतायत, सगळ्यांना त्या ठिकाणी शिकवतायत. आणि एक दिवस त्यांची आई त्यांना असं म्हणाली की आता तुम्ही मोठे झालेले आहात तर तुम्ही विवाह त्या ठिकाणी करावा. तर त्यावेळेला त्यांनी सांगितलं की मी श्रिया योग श्रिया नावाची मी त्या ठिकाणी क्रिया मी वरलेली आहे, म्हणजे आमची योग हीच पत्नी आणि त्याच्यामुळे आम्हाला अन्य पत्नी नाही. आणि म्हणून त्यांचं श्रीवल्लभ असं नामकरण त्या ठिकाणी झालं. म्हणून श्रीपाद श्रीवल्लभ असं त्या ठिकाणी योग श्रिया असं अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही विवाह करण्याकरता अवतार घेतलेला नाही, आम्ही उद्धाराकरता जन उद्धाराकरता अवतार त्या ठिकाणी घेतलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही मला कशातही बांधून ठेवू नका, मी आता पुढे तीर्थयात्रा करण्याकरता जाणार आहे, अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलं. पण सुमिती आई साहेबांना सांगितलं की तुम्ही इथून निघून जाणार पण आमच्याकडे कोण बघणार, तुमचे जे भाऊ आहेत, मला जे काही पहिले अपत्य झालेले आहेत, कोणी अंध आहेत कोणी अपंग आहेत, त्याच्यामुळे कसं काय होणार. आणि म्हणून श्रीपाद श्रीवल्लभांनी सांगितलं की तू काहीही काळजी करू नको म्हणाली आई. आणि म्हणून त्यांनी अमृतमय दृष्टीनं आपल्या भावांकडे बघितलं आणि बघितल्याबरोबर काय चमत्कार झाला, त्यांची जी अंध आणि पंगूची त्यांची बंधू होती ती त्या ठिकाणी चांगली झाली आणि चांगली झाल्याच्या नंतर तुमच्या ठिकाणी सुख, शांती, समाधान या सगळ्या गोष्टी नांदतील असा आशीर्वाद देऊन श्रीपाद श्रीवल्लभ तीर्थयात्रा करण्याकरता पुढे त्या ठिकाणी निघून गेले. तर आजच्या या भागामध्ये आपण श्रीपाद श्री वल्लभांचं त्या ठिकाणी जन्माची कथा त्या ठिकाणी श्रवण केली. तर पुढचा भाग जो आहे तो नक्की बघायला विसरू नका. सगळ्यांना रामकृष्ण हरी.